शुभविवाह या मालिकेच्या आठ सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली अभिजितला घेऊन भूमी आता रागिणीच्या समोर आलेली आहे. ज्या वेळेला अभिजितने भूमीला किडनॅप केलंय त्यानंतर भूमीच्या समोर आता खूप मोठं सत्य आलंय. त्यानंतर डबल डाव खेळत भूमीच आता अभिजितला घेऊन समोर आलेली आहे रागिणीच्या तिला खेळ खतम करायला. नक्की काय घडले पाहूया. आठ सप्टेंबरच्या भागामध्ये अभिजितने भूमीच्या आता चाकू ठेवलेला असतो गळ्यावरती. ज्या वेळेला भूमीच्या गळ्यावरती चाकू ठेवलेला असतो त्यावेळेला तो सांगतो अजिबात हालचाल करायची नाहीये, जिथे मी सांगेन तिकडे आता येऊन चल, असं म्हणत तो आता भूमीच्या गळ्यावरती चाकू लावून तिला बाहेर घेऊन येतो आणि स्टोर रूम मधून तिला आता बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. इकडे आता क्षितिजा रडत असते म्हणून आता आकाश काय झालं बाळा, काय झालं बाळा, शांत हो असं म्हणत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण क्षितिजाचं रडणं काही थांबत नसतं. क्षितिजा कंटिन्युअसली रडत असते. मग त्यामुळे आकाश अस्वस्थ होतो. काय झालं तुला, आईची आठवण येते का? थांब आपण आई कुठे गेली बघूया. आणि त्याच वेळेला तिकडे आता मानसी येते. तो मानसीला म्हणायला लागतो, भूमी भूमी निर्माल्य टाकण्यासाठी गेलेली आहे, कुठपर्यंत गेले मला काही कळत नाहीये. यावरती मानसी म्हणते, भाऊजी बाहेरच तर असेल. तोपर्यंत आकाश आता भूमीला पाहण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येतो त्याच वेळेला तो बाहेर येत असताना इकडे आता भूमी भूमी अभिजितच्या तावडीत असते. भूमी अभिजितच्या तावडीत असताना आता अभिजित तिला तिकडून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जेणेकरून त्याला आता या बंगल्याच्या बाहेर तिला न्यायचं असतं. आणि नेमकं ज्या वेळेला तो भूमीला बाहेर नेत असतो आकाश तिकडून खाली येत असतो. अभिजित हे सगळं पाहतो आणि त्यानंतर भूमी आता विचार करते, आकाशने आत्ता मला पाहिलं तर तो वाचवेल, पण तोपर्यंत हा माणूस कोण आहे मला कळणार नाही. म्हणून भूमी सुद्धा काही आरडाओरडा न करता अभिजितला स्वतःला किडनॅप करून देते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये अभिजितचं सत्य जाणून घेता येईल. तोपर्यंत आकाश इकडे तिकडे पाहत असतो. आकाशला कुठेच भूमी दिसत नाही. भूमी तर आता इकडे झाडांच्या झाडांच्या इथेच काहीतरी निर्माल्य ठेवायला आली असेल ना, मग गेली कुठे असं म्हणत तो इकडे तिकडे सगळीकडे भूमीला पाहत असतो, पण भूमी दिसत नाही आणि तो अस्वस्थ होतो. असं कसं होईल, भूमी इथून बाहेर जाणं शक्यच नाहीये आणि तेही मला न सांगता न सांगता भूमी बाहेर का जाईल, नक्कीच काहीतरी गडबड आहे असा आकाश विचार करायला लागतो. आणि तो आता स्टोर रूमच्या दिशेने येतो. पाहतो तर काय, स्टोर रूमचं दार त्याला उघडं दिसतं, म्हणून तो स्टोर रूमच्या आतमध्ये येतो. त्याला असं वाटतं की भूमी स्टोर रूमच्या दिशेने गेली असेल का, म्हणून तो स्टोर रूमच्या दिशेने आत जायला लागतो आणि पाहतो तर काय, स्टोर रूम मध्ये कुणीच नसतं. मग मात्र त्याला आता शंका येते, नक्की काय घडलं होतं, म्हणून तो आता स्टोर रूमच्या दिशेने पाहतो, परत बाहेर येतो, इकडे तिकडे सगळीकडे पाहायला लागतो, भूमीला कॉल करायला लागतो, पण काहीच उपयोग होत नाही, भूमी कुठेही त्याला दिसत नाही. आणि त्यानंतर तो मानसीला म्हणतो, अगं भूमी जर का बाहेर निर्माल्य टाकण्यासाठी गेली होती तर मग ती बाहेर कुठेच का नाहीये, मला काहीच कळत नाहीये, काहीतरी गडबड वाटती आहे. आणि स्टोर रूमचं दार उघडं होतं. मग आकाशला आदल्या रात्रीचा प्रसंग आठवतो, की आदल्या रात्री वॉचमनने सांगितलं होतं की कुणीतरी आलं होतं, कुणीतरी आलं होतं. आणि त्याच वेळेला आकाश म्हणायला लागतो, म्हणजे काल रात्री तो जो कोणी माणूस आला होता तो माणूस आता आपल्या स्टोर रूम मध्ये लपून बसला होता आणि आज तो भूमीला घेऊन गेला. आकाशच्या मनामध्ये शंकेचं आता वादळ उठलेलं असताना भूमीला इकडे किडनॅप करून ठेवण्यात आलेलं असतं. भूमीला किडनॅप करून आता एका खोलीमध्ये ठेवलेलं असतं आणि त्याच वेळेला भूमीला जेव्हा शुद्ध येते, भूमी इकडे तिकडे पाहायला लागते आणि कुणी आपल्याला किडनॅप केलंय हे बघण्याचा प्रयत्न करत असताना साक्षात अभिजीत तिच्या डोळ्यासमोर येतो. कोणत्याही तोंडावरती मास्क नाही, कोणतीही तोंडावरती पट्टी नाही, अशा प्रकारचा अभिजीतला पाहिल्यावरती भूमीला खूप मोठा धक्काच बसतो. भूमी आता इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला मग आता भूमी अभिजीतकडे पाहते आणि माझी शंका खरी होती असं आता म्हणायला लागते. ज्या वेळेला भूमीला कळतच नाही की आपल्यासोबत काय होते, ज्या अभिजीतला आपण आता अंत्यसंस्कार करून आता पूर्ण विधी उरकलेले होते तोच अभिजीत आपल्यासमोर कसा काय, हा प्रश्न आता भूमीला पडलेला असतो आणि सगळं सगळं आपल्यासमोर तिला आता आठवायला लागतं. नजरेसमोर सगळं आठवल्यावरती भूमी आता या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होते की सगळं झालेलं असताना सुद्धा हा अभिजीत आपल्यासमोर कसा, म्हणजे आपला हा भास नव्हता. तर भूमीला खूप मोठा धक्का बसतो आणि मंदिरामध्ये आपण ज्या व्यक्तीला पाहिलं ती व्यक्ती अभिजीतच होती हे शंभर टक्के होतं. आणि ती विचार करायला लागते, ही अभिजीतच आहे तर मग तो माझ्यासमोर असाच का आलाय, काहीच कळत मार्ग नाहीये आणि तो असा पद्धतीने का वागतोय. आणि त्याच वेळेला मग आता अभिजीत त्या माणसाला बोलतो, हिचा नवरा आकाश महाजन, त्याचा मला नंबर पाहिजे. आता मात्र भूमीला खूप मोठी शंका येते आणि भूमी विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता याला जर का हा जर का अभिजीत आहे तर याला आकाशचा नंबर माहिती असला पाहिजे, मग हा आकाशचा नंबर का मला विचारतोय असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अभिजीत लगेच सांगतो की लाव त्या आकाश महाजनला कॉल लाव. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, हो सर मी लावतोय कॉल. इकडे तोपर्यंत सगळेजण भूमीला पाहत असतात, भूमी कुठेच नाहीये. त्यावरती आकाशला बरोबर शंका येते, काल रात्री तो माणूस भूमीलाच किडनॅप करायला आला होता. भूमीला किडनॅप करण्यासाठी ज्या वेळेला तो माणूस आला ना आणि त्या माणसाने भूमीला किडनॅप करायच्या ऐवजी रात्रभर त्या स्टोर रूम मध्ये बसून राहिला होता. रात्रभर स्टोर रूम मध्ये बसून राहिल्यानंतर मग मात्र आता लगेचच तो माणूस सकाळी भूमीला घेऊन पळून गेला. काल रात्री आपण हे सगळं पाहायला पाहिजे होतं, खरंच भूमीला एकटीला पाठवायला नको हवं होतं आपण बाहेर, माझंच चुकलं. एक काम करूया, सीसीटीव्ही फुटेज चेक करूया जेणेकरून काल रात्री काय घडलं होतं ते सगळं आपल्याला पाहता येईल. असं म्हणत काल रात्रीच इथून सुरुवात झालेली आहे किंवा काल रात्रीपासूनच तो माणूस इकडे होता आणि त्याने भूमीला किडनॅप करून गेलाय. या गोष्टीवरती आकाश ठाम होतो आणि त्यानंतर मग आता अथर्व म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा आकाश जे काही म्हणतोय ते म्हणणं पटलेलं आहे. काही काळजी करायची गरज नाहीये. आपण एक काम करूया, आपण सीसीटीव्ही फुटेज चेक करू, म्हणजे नक्की भूमिताईचं काय झालंय हे कळेल. मग धावत पळत तिघजण सीसीटीव्ही रूमच्या दिशेने जायला निघतात, जेणेकरून भूमीचा पत्ता लागेल. मग आता आकाश ते काल रात्रीचं सीसीटीव्ही फुटेज आणि आज सकाळचं सीसीटीव्ही फुटेज बघायला लागतो. त्याच वेळेला तिकडे रागिणी येते आणि काय झालं, तुम्ही नक्की काय बघताय, नक्की काय झालंय? त्यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, सकाळपासून भूमी गायब आहे आणि भूमी कुठे गेले काहीच कळत नाहीये. काल रात्री ज्या माणसाने हल्ला केला होता त्या माणसांनी कदाचित भूमीला किडनॅप केलं असेल का? मला काही कळतच नाहीये की नक्की आता काय झालं असेल, म्हणून आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करतोय. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी विचार करते, भूमीला आणि भूमीला कोणी किडनॅप केलंय? त्याच वेळेला आता इकडे आकाश सीसीटीव्ही फुटेज बघत असतो, पण त्याला काही सीसीटीव्ही फुटेज दिसतच नाही. म्हणजे आता तो विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे काल रात्री ज्या वेळेला आता इकडे तो माणूस आपल्याकडे आला होता त्यावेळेला त्या माणसाने आपल्याला आता आणि काल रात्री ज्या वेळेला वॉचमन हे झाला, लाईट गेल्या, त्यावेळेला ते सीसीटीव्ही कॅमेरे बंद झाले होते आणि त्यानंतर आपल्या लक्षातच आलं नाही आपण ते सीसीटीव्ही कॅमेरे चालूच केलेले नाहीयेत. असा विचार ज्या वेळेला आकाश करतो आणि त्याच वेळेला मानसी सांगायला लागते, मग भूमिताईला तो माणूस घेऊन गेलाय, तो कुठे गेला असेल? आता मात्र आकाश गडबडतो, आपल्या हातात काहीच क्लू नाहीये. क्लू तर नाहीये पण त्याचबरोबर भूमी सुद्धा आता धोक्यात आहे, आता काय करायचं? यावरती मग आता आणि त्यानंतर हे सगळं चालू असताना आता इकडे आकाशला खूपच भीती वाटते आणि रागिणी विचार करायला लागते, हे कसं शक्य आहे, काय नक्की घडलं असेल आणि ज्याच्यामुळे ही भूमीला किडनॅप केलंय? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत मग आता आकाश आपल्या रूममध्ये येतो आणि त्याला आता कळत नसतं की भूमीला जर का किडनॅप केलं आहे तर आपल्याला रॅन्सम कॉल यायला पाहिजे किंवा कोणीतरी आपल्याला बोललं पाहिजे की भूमीला वाचवण्यासाठी हे कर, आणि म्हणून तो आता वाट पाहत असतो. मानसी म्हणते, पण भूमिताईसोबत वैर कोणाचं असणार आहे, कोण हे सगळं करायला बसलंय? आकाशला काहीच कळत नसतं आणि आकाश खूपच अस्वस्थ असतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच त्याला आता म्हणजे अभिजितला फोन नंबर मिळतो आकाश महाजन याचा आणि तो आकाशला कॉल करतो. आकाशला कॉल करून आता इकडे तो भूमीसाठी खंडणी मागण्यासाठी कॉल करतो. ज्या वेळेला आकाशला तो कॉल करतो आणि त्यावेळेला तो सांगायला लागतो, हॅलो आकाश महाजन. यावरती आकाश म्हणतो, बोला. त्यावरती तो सांगतो, तुझी बायको माझ्या ताब्यात आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, काय काय कोण बोलताय तुम्ही असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, त्याच्याशी तुला देणं घेणं नाहीये, बायको जर का तुला प्रिय असेल तर लवकरात लवकर दहा लाख रुपये दहा लाख रुपये मला आता ताब्यात दे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणाला तो कोण बोलताय तुम्ही, माझी भूमी तुमच्याकडे आहे याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, ठीक आहे तुम्हाला पुरावा पाहिजे ना, पुरावा देतोय, पण यानंतर यानंतर मग आता मला काही विचारायचं नाहीये आणि ताबडतोब दहा लाखाची व्यवस्था करायला लागायचं आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे आकाश म्हणतो, एक मिनिट, कोण आहात तुम्ही आणि माझी भूमी तुमच्या ताब्यात आहे, काय पुरावा आहे त्याचा, मला काहीतरी पुरावा पाहिजे. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो मी तुम्हाला पुरावा द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो भूमीचा आवाज ऐकवतो. भूमी सांगत असते, सोडा मला, काय करताय, सोडा मला असं म्हणत तो आता इकडे बोलत असताना लगेचच भूमी भूमीचा आवाज ऐकतो आणि त्यानंतर तो सांगतो, माझ्या भूमीला काही करायची गरज नाहीये. यावरती आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, तुम्ही ऐकलात म्हणजे अभिजित म्हणतो आवाज ऐकला, त्यानंतर दहा लाख रुपये मिळवायची तयारी सुरू करा, लवकरात लवकर दहा लाख रुपये मिळवा आणि हे दहा लाख रुपये मिळवलेत की मला कॉल करा आणि त्यानंतर मग आता तुम्हाला मी सांगतो कुठे भूमी येणार ती. आता इकडे भूमी हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते की हा जर का आकाशला ओळखतोय तर हा आकाशला ओळखत असताना हा फक्त दहा लाख रुपये का मागतोय, म्हणजे ह्याने जर का दहा करोड रुपये मागितले असते तरी सुद्धा आकाश याला माझ्यासाठी दहा करोड रुपये देईल ही गोष्ट याला माहिती आहे. जर याला माहिती आहे की आकाश याला दहा करोड रुपये देईल तर हा हा का बरं फक्त दहा लाखच रुपये मागतोय. आणि इतकंच नाही तर आतापर्यंत अभिजितचा माझ्यावरचा राग बघता किंवा एकंदर अभिजितचा माझ्यावरचा रोष बघता हा जर का मला मला सोडण्यासाठी पैसे मागतोय हे पण मला चुकीचं वाटते, काहीतरी मला गडबड वाटते, कारण हा मला करण्यासाठी पैसे नाही मागणार, हा मला डायरेक्ट आता संपवून टाकेल. काय खरं काय खोटं आता काही भूमीला कळत नसतं. हा नक्की अभिजितच आहे का की काय आहे त्याला आता काही समजत नसतं. आणि त्याच वेळेला अभिजित सांगायला लागतो आ, इकडे आकाशला, तू एक काम कर, तू लवकरात लवकर आता इकडे पैशाची जुळवाजुळव करायला लाग, दहा लाख जमले की मला कॉल कर. आता भूमीची खात्री पटते शंभर टक्के हा अभिजित असूच शकत नाहीये, कारण जर का हा अभिजित असता तर आकाशला दहा लाख रुपयाची जुळवाजुळव करायला लागणार नाही, तो वन हँड दहा लाख रुपये देऊ शकतो ही गोष्ट याला माहिती असली पाहिजे. मग हे सगळं काय घडतंय, काहीतरी खूप मोठे आता गडबड आहे किंवा काहीतरी खूप मोठं प्लॅनिंग आहे, हे सगळं काहीतरी चुकीचं घडतंय. आकाश म्हणतो, हे बघा मी तुम्हाला दहा लाख रुपये द्यायला तयार आहे, पण भूमीच्या जीवाला बिलकुल धोका नाही झाला पाहिजे, भूमी सुखरूप सुटली पाहिजे. यावरती तो म्हणतो, तू दहा लाख रुपये तर दे, मग मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती भूमीला शंका होते शंका येते की नाही, काहीही झालं तरी हा अभिजित नाहीये, काहीतरी गडबड आहे, किंवा अभिजितची स्मृती गेले म्हणा किंवा हा कोणतरी वेगळा आहे अभिजित सारखा दिसणारा माणूस. आता भूमीने विचार केलेला असतो की मुळातच मी किडनॅप झालेली आहे ती म्हणजे या माणसा हा माणूस कोण आहे हे जाणून घेण्यासाठी. आता हा माणूस कोण आहे याचा अर्थ तर मला समजलंय, पण यानंतरचं सत्य मला जाणून घ्यायचं असेल तर मला आता या माणसाच्या कलाकलांनी घ्यायला पाहिजे. याला जर का आता इकडे रॅन्सम मिळाले म्हणजेच खंडणीचे पैसे मिळाले की त्यानंतर याला आता पैशांचं आमिष दाखवत पुढचं प्लॅनिंग करण्याचा भूमीच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो. भूमी या सगळ्यामध्ये आता विचार करते, काही झालं तरी सुद्धा आकाश सांगत असतो, हॅलो हॅलो कोण आहात तुम्ही, कुठून बोलताय तुम्ही, का माझ्या भूमीला किडनॅप केले आणि मी तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे, भूमीला काही नाही झालं पाहिजे. यावरती आता इकडे अभिजितने फोन कट केलेला असतो आणि सगळेच जण खूपच आता गडबडतात. भूमीला किडनॅप करून पैसे मागणं हे गोष्ट आता कुणालाच काही कळत नसते की नक्की हे सगळं काय चाललेलं आहे ते. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे अभिजित पुन्हा एकदा कॉल करून सांगायला लागतो, हे बघा मी ज्या ठिकाणी सांगेन त्या ठिकाणी पैसे घेऊन या आणि जास्त चौकशी करण्याचा प्रयत्न केलात ना तर तुमच्या बायकोची डायरेक्ट बॉडी तुम्हाला सापडेल, त्यामुळे पोलिसांना कॉल करण्याचा काही प्रयत्न करू नका आणि आता मला ताबडतोब पैसे द्या. भूमी या सगळ्यावरून आता अभिजितकडे ऑब्झर्व करत असते, नक्की आता ह्या अभिजितचं काय चाललंय किंवा हा खरंच अभिजित आहे का किंवा काही नाटक चाललेलं आहे का असा विचार आता इकडे ती करायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत भूमीच्या डोक्यामध्ये एक प्लॅनिंग सुरू होतं की काही झालं तरी हा अभिजित नाहीये शंभर टक्के, आता मला याचाच उपयोग करायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. आणि भूमीला अभिजित आता म्हणजे आकाश पैसे घेऊन येतो, भूमी तो अभिजितकडे पैसे भेटतात, तो भूमीला सोडवतो आणि भूमी आता घरी पण येते. पण घरी येण्याच्या आधी आता भूमीने रचलेला खूप मोठा ट्रॅप रागिणीला अडकवण्यासाठी आता पुढे येणार असतो. भूमी घरी आल्यावरती मग आता इकडे नेमका त्याच वेळेला रागिणीचा जो काही इन्शुरन्स क्लेम असतो अभिजितच्या नावावरती, तो इन्शुरन्स क्लेम आता समोर येतो. ज्या वेळेला आता इकडे तो इन्शुरन्स क्लेमचा पहिला चेक रागिणीच्या हातामध्ये येणार आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे भूमी तिकडे येते आणि ती सांगायला लागते अभिजितच्या नावाचा हे इन्शुरन्स चेक. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते हो अभिजितच्या नावाचा. भूमी सांगते पण हा चेक तर तुमच्या नावावरती. यावरती रागिणी म्हणते तुला काय कळणार आहे ग याचं दुःख, म्हणजे मला हा चेक नसता मिळाला तरी सुद्धा चालेल, पण मला माझा अभिजित माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला पाहिजे. आणि त्याच कारणासाठी आता इकडे अभिजित उभा राहिला तर ह्या चेकची काय गोष्ट, मला ह्या चेकची काही गरज सुद्धा नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे भूमी सांगायला लागते, तुम्ही जे काही बोलताय ना त्या सगळ्या गोष्टी आता खऱ्या होतील, कारण वास्तू नेहमी तथास्तू बोलत असते. तुम्हाला हा चेक नको तर अभिजित पाहिजे ना, तर आता अभिजित तुमच्या समोर येईल. असं म्हणत भूमी आता मागच्या बाजूला वळायला लागते आणि त्यानंतर तिकडून आता तोच माणूस ज्या माणसाने भूमीला किडनॅप केलेलं असतं तो माणूस समोर येताना आता इकडे सगळ्यांना दिसतो. ज्या वेळेला तो माणूस समोर येताना दिसतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे रागिणीचे धाबे दणाणतात. अभिजित साक्षात ती विचार करायला लागते की ज्या मुलाला ज्या माझ्या मुलाला मी आता स्वतःच्या हाताने गळा दाबून मारून टाकलेला आहे तो जिवंत कसा? आता रागिणीला धक्काच बसतो. आता हा अभिजित आपला बदला घ्यायला आलाय की काय, काय नक्की खरं? आणि आपला मुलगा आपल्या डोळ्यासमोर जिवंत बघून आईला खरं तर आनंद वाटायला पाहिजे. आता इकडे तो तीच आई घाबरलेली असते आणि त्यामुळे आता इकडे लगेचच ती घाबरते आणि हा भूमीचा प्लॅन असतो. अभिजितला रागिणीने मारलंय हे सत्य आता इकडे भूमी कसं सिद्ध करणार आणि सगळ्यांच्या समोर हे सत्य कसं आणणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.